मी माझ्या वतीने सगळ्या ह्या महिलांना माझ्या अ, वतीने जय महाराष्ट्र. की मी <clears throat> मी संभ अ, तालुका प्रमुख उपाध्यक्ष, तर ह्या प- वतीने मी बोलते की ह्या स- महिलांना न्याय मिळावा कुठून तरी. माझं नाव गवळण बालाजी बोबडे, मी राहणार रंभाबाई चौक, रायगड नगर. या आधी बी मी महिलांना चांगलं सहकार्य केलेलं होतं पद नसून सुद्धा. आता मला पद मिळालं आहे. बीड जिल्ह्यात तालुक्यातून मला पद मिळाले असल्यामुळं की माझ्याकडून ह्या लोकांना माझ्याकडून उमेद आहे किंवा हे माझे चांगले कामं करावे आणि मी मला आश्वासन आहे की त्याच्या स- वतीने मी चांगले यांचे कामं करेन. हे मला पद मिळाल्यापासून मी ह्या पदाचा कधी गैरवापर करणार नाही आणि चांगल्या मनाने कामं करेन, निष्ठावानाने कामं करेन, काळजीने कामं करेन. ह्या सरकार माझं आहे आणि ह्या सरकारामध्ये की कितीतरी वंचित महिला आहेत, ह्यांना रोजगार नाहीये, म, घरकुल नाहीये, अं, बेरोजगारी येतं. ह्यांना माझ्याकडून त्यांना अपेक्षा आहे की म- रोजगार मिळावा, त्यांना घरकुल मिळावा, त्यांना <clears throat> राहण्यासाठी सोय मिळावी, रस्ते मिळावे, नाल्यात स्वच्छता मिळावी, शौचालय मिळावे त्यांना. आणि ह्या वतीनं म्हणून ह्या महिलाकडे माझ्याकडे सारखं सतत माझ्याकडे अर्ज करत असतात ह्या महिला. आता मी त्या क- तालुक्यामधून, ह्या जिल्ह्यामधून मी <clears throat> तालुक्याचं पद घेतलेले, तर मला आता ह्या तालुक्याच्या पदानुसार मला हे कामं करणं गरजेचं आहे. तर मी ह्या सरकाराचं मी कधीही गैरफायदा करणार नाही. ह्या सरकार म्हणून ह्या पद घेतले म्हणून मी निष्ठवानाने मी काम करीन आणि भरवशे भय फायदा भरवशे नियमाने मी सांगते की मी क- काम करू शकते, मी आत्मविश्वासाने मी काम करू शकते ह्या सरकारामध्ये. ह्या सरकाराचा मी कधी गैरवापर करणार नाही. आणि माझी एवढीच विनंती की ह्या लोकांना, महिलांना, ह्या बुद्रुक बायकांना माझ्या वतीनं मदत मिळाली पाहिजे आणि ते- तिथं सर्वे झाला पाहिजे त्या लोकांसाठी. एवढंच मी बोलन की सरकारला मी विनंती करेन की माझ्या व सरकाराने दखल घेतली पाहिजे, माझ्या सरकाराने माझ्या घरांना ऐकलं पाहिजे. ह्या गोरगरिबापाशी हे मतदारसंघ आहे आपला, ह्या मतदारसंघाला कधीही वंचित नाही ठेवण्यापेक्षा ह्या मतदारसंघाला तुमची मदत वेळोवेळी मी मदत करेन सरकाराच्या वतीने. आणि माझं हीच म्हणणं आहे की सरकाराला की बाबा तुम्ही वेळोवेळी ह्या सरकाराने हे अंबाजोगाई तालुक्यामध्ये थोडंसं ध्यान दिलं पाहिजे. थोडंसं ह्या सरकारामध्ये मी ह्या अ, तालुक्यामधून मी उपतालुका प्रमुख आहे, तर मी माझ्यावर जबाबदारी आहे ह्या कामाची की ह्या लोकांना रोजगार देणं, ह्या लोकांना घरकुल देणं, ह्या लोकांना अ, शाळा देणं, ह्या लोकांना तिथे एक बालवाडी नाही, अ, तिथं बालवाडी देणं, त्या लेकरांना अ, दप्तर म्हणा, त्या लेकराला वही म्हणा, जेवढी माझ्याकडून मदत होईल, जेवढी माझा सरकार मदत करेन तशी मी ह्या लोकांना मदत करेन, ह्या महिला मंडळाला मदत करेन.
आणि काही काही लोकांचे पगारी मिळाले नाहीत, काही काही लोकांना लाडक्या बहिणीची योजना काही काही लोकांना मिळाली, काही काही लोकांना मिळाली नाही. हे लोक पण माझ्याकडे प्रस्ताव मांडतात, लोक मला सांगतात. तर त्यांच्यासाठी बी एक सरकारने दखल घेतली पाहिजे की त्यांचे अर्ज भरून घेतले पाहिजे, त्यांचा पगार चालू केला पाहिजे, त्यांना फुल नाही फुलाची पाकळी मिळाली पाहिजे आमच्या सरकारकडून की हे आपला मतदारसंघ आहे. तर त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे, आपल्यावर त्यांना उमेद आहे त्यांची आपल्यावर किंवा ही आपले कामं करत्यान, या आपल्या ह्या कामाचं अं, कामाचं नियोजन आहे चालू आणि ह्या कामासाठी आपल्याला चांगलं सरकार आलेलं आहे आपलं आणि ह्या सरकारने चांगले कामं केलेले आहेत, कितीतरी कामं केलेले आहेत, लाईट बिल माफ केलेले आहे, पुन्हा लोकांना त्यांनी सोलर दिलेले सरकारने, पुन्हा बहीण लाडकी बहीण योजना त्यांच्यासाठी योजना राबवलेली आणि खूप चांगल्या वतीचं सरकार आहे आणि भरवशामंदन सरकार आहे. आणि शिंदे साहेबांचं काम एवढं चांगलं आहे, गावगाव तालुक्या तालुक्याला जिल्ह्या जिल्ह्याला एवढ्या महाराष्ट्रभर त्यांचं एवढी म्हणजे मदत चालू आहे त्यांची. आणि आता पण मदतीला ते महाग हात करत नाहीत, पुढंच हात त्यांचा चालू आहे मदतीसाठी. आणि आपल्याला विश्वास आहे की शिंदे सरकार पहिले, आता पुढच्या टायमाला शिंदे सरकारच मुख्यमंत्री बनतील आणि शिंदे साहेबापासून जेवढा लोकांना लाभ मिळेल तर आणि त्याच्यामधून शिंदे सरकाराचं असं आहे की बोललं की काम झालंच पाहिजे, हे शिंदे सरकारची सगळ्या जगाला सगळ्या महाराष्ट्राला त्यांचा विश्वास आहे. आणि सरकारने आपल्याला चांगलंच अं, सरकार त्याच्यामुळेच आलेले की लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या बहिणीला कधी धोका देणार नाहीत. गोर गरीब वंचित राहणारे, ज्याला घर नाही दार नाही त्याला सगळ्याला न्याय देतील, ही माझी अपेक्षा आहे शिंदे सरकारची. आणि त्याच्या वतीनेच मी बी काम करेन, सरकारला धरून मी काम करेन. बीड जिल्ह्यात कुठलाही मी वगळ जाऊ देणार नाही. बीड जिल्ह्यात तालुक्यातून अंबाजोगाई तालुक्यामधून की माझ्या एक मदत आहे की मी त्यांच्या वतीने मी सरकाराचं काम करेन. मी सरकाराचं कधीही निष्ठवनाने गर फायदा कधी मी घेणार नाही ह्या पदाचा. निष्ठवनाने काम करन, मनापासून करन, साफसुथरं मनापासून काम करन मी ह्या सरकाराचं.
त्या मॅडम खूप चांगल्या आहेत हा. आणि ते पहिल्यापासूनच त्यांना ओळखते मी. ते खूप छान आहेत आणि महिलांचं सगळं काम करतात. बस.
ग गवळणताई बोबडे यांना शहर प्रमुख शहर प्रमुख या पदासाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांनी खूप इथून पाठीमागे पण त्यांना पद नव्हतं तरी पण ते आमच्या गल्लीसाठी खूप काही केलं त्यांनी आणि इथून पुढेही त्या करतील, आम्हाला खूप विश्वास आहे त्यांच्याबद्दल.
बोबडे मॅडमनं आमच्यासाठी खूप मदत केलेली आहे याच्या मागं बी. आता इथून पुढं क- करतात म्हणून आम्हाला म- विश्वास आहे त्यांच्यावर आणि आमच्या मागण्या आहेत तेवढ्या त्यांना पूर्ण केल्या पाहिजेत.
बोबडेताई यांना शुभेच्छा. आमचे कोणतंही पद नसताना त्यांनी आमची खूप मदत केलेली आहे. आमच्या इथे टोळ्याची टोळ्या मुलांच्या उभा राहत होत्या, त्या पण त्यांनी बंद केलेल्या आहेत. गोरगरिबांना मदत केली, काय पाहिजे काय नाही ते पण त्यांनी बघितलेलं आहे. अन तर आता पद भेटल्यावर तर हे पूर्णपणे करते ना, ही आमची अपेक्षा आहे आणि त्या बघतीन हीच आमची आत्मविश्वास आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या मागण्या अ, मांडल्यात त्याबद्दल अ, धन्यवाद तुमचे. आणि गवळणताईंना अ, श- उपशहर प्रमुख पद मिळालं त्याच्याबद्दलही त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि आम्हाला आशा आहे की तुम्ही आमच्या मागण्या वेळोवेळी पूर्ण करता आणि आमचं जे काही म्हणणं आहे तुम्ही सरकारपर्यंत पोहोचता आणि आमच्या घरकुलच्या समस्या असतील किंवा आमचा रोजगार असेल त्याच्याबद्दल तुम्ही काही ना काही करता, या म- गल्लीतल्या महिलांना तुम्ही रोजगार प्राप्त करून देताना अशी आशा आहे. धन्यवाद.